नमस्कार मंडळी, मी सरिता. परत एकदा खूप खूप स्वागत आहे तुम्हा सर्वांचा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. शुभ सकाळ सर्वांना. तर ख्रिसमसच्या सुट्ट्या आहे पोरांना, तर पोरं पण झोपलेली होती. तर हे बघा, आणि हा आहे सकाळचा टाईम. तर सकाळचा टाईम होता, तर आता काही टिफिनचं वगैरे टेन्शन नाही आहे, म्हणजे मुलांच्या टिफिनचं नाही आहे आणि त्यांच्या टिफिनचं आहे समजा, त्या त्यांना काही सुट्ट्या नाही आहे मिस्टरांना. तर इकडे मी भाजी वगैरे, चहा पाणी झालं होतं आमचं. आणि कशी आता थंडी थोडीफार आता नाही सध्या, म्हणजे दोन दिवस झाले जास्त थंडी नाही आहे, पण तरी पण चहा कशी सकाळी सकाळी एक दोन वेळेस होतीच, तर एकदा झाली होती. इकडे लगेच मी भाजी करायला घेतली होती. तर मेथीची भाजी बनवायची होती कसं टिफिनसाठी, आणि आता पोरांना पण सुट्ट्या असल्यामुळं सकाळी पण लवकर उठलं जातं, हे सॉरी उशिरा उठल्या जातं, कारण सुट्टी आहे तर मग थोडंसं उशिराच, म्हणजे टिफिनसाठी माणूस लवकर उठलं जातं. पण आता नाही, आता थोडंसं सुट्ट्या असल्यामुळं मग आठ दहा दिवस सुट्टी आहे, तर थोडंसं लेटच उठणं चालू आहे. आणि त्याच्यामुळे मधात पण व्हिडिओ पण नाही टाकले आणि कंटाळा पण आला होता, म्हणून मग मी काही मदत केले पण नाही व्हिडिओ. आणि इकडे लगेच भाजी वगैरे चिरून घेतली मी कट करून, आणि ते त्यांना नाश्त्याला द्यायचे होते. मग बदाम आणि सेब, तर मी इथे रात्र भिजत घातले होते बदाम, त्याचे साल्टं काढून घेतलेले आहे आणि एक सेब दिलेला आहे. त्यांचा रोजचं डेली तसा नाश्ता असतो अगोदर, चहा पिण्याच्या अगोदर. आणि आमची जा माझी झाली होती चहा, पण त्यांची राहिली होती. तर मग पोरं पण झोपलेले होते. मग इकडे लगेच मी भाजी करायला घेतलेली आहे. भाजी अशी मस्त का बारीक चिरून घेतली, लसण घातलेलं आहे भाजीला आणि छान अशी आता त्याला परतू देणार आहे. मेथीची भाजी आहे, शेंगदाणे वगैरे काहीच नाही टाकत आहे मी त्याला, साधी सिंपल भाजी बनवायची होती ना. आता सध्या मेथीची भाजी जास्त येते तर छान पण लागते, हिवाळ्यात छान पण असते भाजी खाणे खायला आणि भेटती पण जास्त ही मेथीची भाजी. तर इकडे त्याला दोन मिनटं छान अशी परतू दिलेली आहे. त्याच्यामध्ये थोडीशी मुगाची डाळ घालून मस्त शिजू दिली एका साईडला. आणि इकडे मग मक्काचे दाणे मी सोलून ठेवले होते रात्री, मी मक्काचे कणीस कणसं आणले होते तर तर ते परतून घेत आहे. त्यांना म्हणजे आवडतात सगळ्यांना खायला मक्काचे कणसं. तर मग मी इकडे दाणे परतून घेतलेले आहे तव्यावरती, कारण मकाचे कसं कणीस आपण तर काही गॅसवर जास्त भाजत नाही आणि गॅसवरला भाजू पण नाही, मग खाऊ पण नाही म्हणत आहे म्हणतात, म्हणून मग मी तव्यावरतीच भाजले. आणि त्या मेथीच्या भाजीसोबत बाजरीचीच भाकरी बनवली, कारण त्यांना काही टिफिन न्यायचा नव्हता, जेवूनच जाणार होते, उशीर झाला होता तर म्हणून मग मी भा बाजरीच्या भाकरी केल्या आणि मेथीची भाजी. त्यांचं जेवण वगैरे झालं आणि थोडीशी मटकीची मिसळ बनवायची होती, म्हणून मग मी इकडे काय केलं, खोबरं गॅसवरतीच भाजून घेतलं, एक टमाटर एक कांदा बारीक मिक्सरमधून प्युरी करून घेतली त्याची, आणि अद्रक लसूण ठेसून छान असं तेलामध्ये परतू दिलं. आणि जे मसाला मी गिरवी केली केलेली आहे तयार ती घातलेली आहे त्यामध्ये, खोबरं घातलेलं आहे त्यामध्ये भाजून, म्हणजे गॅसवरतीच भाजलं मी.
तसं काही ते दाखवलं नाही तुम्हाला, पण मग ते काय केलं मी गॅसवरतीच खोबरं भाजलं, तव्यावर नाही भाजलं, म्हणून मस्त मस्त छान अशी चव पण आली त्याला. आणि कलर पण थोडासा असा काळ काळ्या मसाल्यातल्यासारखं असं अशी मिसळ झाली, छान झाली होती मिसळ. त्यामध्ये जे काय जे मसाले आहे ते टाकले आणि गिरवी छान अशी मीठ टाकून परतू दिलेली आहे त्याला. थोडीशी वरती कोथिंबीर घातलेली आहे. आणि हे जे आहे ती कसुरी मेथी हातावरती क्र घेतली मी, थोडीशी क्रश करून कसुरी मेथी पण घातली. आणि ज कसं बाजरीच्या भाकरी आणि मेथीची भाजी झाली होती सकाळी, मग म्हटलं मटकी पण होती, म्हटलं मग पोरं तर एरवी बाजरीची भाकरी खात नाही, मग म्हटलं थोडीशी मिसळ केली ना मग पाव आणल्या जाईल, पाव नाही तर ब्रेड जे खायचं त्यांना ते, म्हणून मी थोडीशी मटकी केली होती इथे. तर मग पो लगेच मग त्यांनी पा जाऊन पाव आणले. आणि एका साईडला लगेच जे काय माझे थोडेसे डबे वगैरे भरण्या जे रिकाम्या झाल्या होत्या ना त्या लगेच मी लगे आता ज्या ज्या रिकाम्या झाल्या ना ते मी लगेच घासायला काढते, कारण मी एकदाच नाही काढत, काय होतं एकदाच लोड येतो, त्याच्यामुळं जी रिकामी भरणी झाली ती एकदाच आपण जर काढली ना, जसं जसं रिकामा झाला डबा वगैरे तसं तसं घासलं ना तर घरात पण असे डबे वगैरे स्वच्छ दिसते आणि छान रा राहतं ना, आपल्यावर पण लोड येत नाही, म्हणून मी जसं रिकामं होईल तसंच हे करते. आणि लगेच इकडे पाव वगैरे भा भाजून दिले त्यांना, तूप टाकलं थोडंसं तव्यावरती आणि मिसळ तयार करून दिली पो खायला त्यांना. कांदा मस्त बारीक कट करून घेतला कांदा आणि पोरांना दोघांना पण खायला दिली मिसळ पाव. आणि एका साईडला इकडे लगेच सोफ्याच्या कवर आता भरपूर दिवसाच्या बदलल्या नव्हत्या आणि ह्या ज्या आहे ना त्या मी आणल्या होत्या नवीन, ह्या सोफ्याच्या कवर म्हणजे छान एक म्हणजे ह्या पण रेडच कलरच्या बोलवल्या आहे, पहिले ब्राऊन कलर आहे तर हा रेड मरूम कलर आहे, रेड नाही मरूम. तर हे नवीनच आहे, तर मग म्हटलं आज हे टाकून घ्याव्या आणि त्या धुयाला काढला काढता येतात मग, म्हणून मी त्या काढून घेतल्या. सगळं सोफ्याच्यावरचं कसं तिथंच बसून खाल्ल्या जातं, पोरांचं चिवडा वगैरे तर ते भरपूर सांडलेलं होतं, म्हणून मग मी सगळंच झटकून घेतला, सोफा वगैरे सगळं व्यवस्थित झटकून घेतलं. आणि सोफ्याच्या कवर जे आहे सोफ्याच्या म साई खालच्या आणि वरच्या जे गाय ते ते व्यवस्थित ठेवलं, त्याचे कुशन वगैरे व्यवस्थित झटकून ठेवले. आणि कसं तिथून खिडकीतून पण थोडीफार धूळ येते दिवसा, म्हणून सोफ्याचे कवर पण नेहमी नेहमी धुवावं लागतात. म्हणजे एवढी पण नाही आहेत, उन्हाळ्यात तर जास्त होतं पण. आणि आता कसं प सुट्ट्या असल्यामुळं जास्तच खराब होतात सोफ्याच्या कवर वगैरे, म्हणून मग ते नेहमी आता धुवायला पडतात. म्हणून म्हटलं आज लगे हात लगेच बदलून घेतल्या ना मग धुवून घेता येतात मग एक नंतर. पण मग बदलून ह्या ज्या आहे ना त्या नवीन नवीनच टाकलेल्या आहे त्या, अजून म्हणजे धुतलेल्या पण नाही आहे, आत्ता आणलेल्या आहे त्या, आठ आठच दिवस झाले.
तर त्याच्यासोबत छान कवर आलेलं आहे आणि छान दिसत पण आहे त्या टाकल्या तर. आणि छान बसलेलं आहे सगळं, म्हणजे टिपॉयवरचं कवर, कुशन कवर, हे सगळं मी जे म्हटले होते ना तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये की त्याच्यावरती सगळं आलेलं आहे ते दाखवेन. हे बघा कुशन कवर, साईडचे जे असतात ना कवर, हात ठेवतो आपण सोफ्यावरती ते कवर, ते सगळं बसलेलं आहे एका सेटमध्ये. तो पूर्ण एकच सेट बसलेला आहे एका सेटात, म्हणजे मला वेगवेगळं काहीच घ्यायचं काम नाही पडलं, पूर्ण एका सेटमध्येच बसलं ते. तर ते मी सांगते तुम्हाला, ते फक्त अकराशे रुपयात बसलं मला, म्हणजे छान लागलं. असं म्हणजे भरपूर वस्तू आहे त्याच्यात, टिपॉयचे कवर, कुशन कवर, ते सगळं बसलेलं आहे त्यामध्ये. आणि हे बघा आता सगळी इकडे तयारी झाली, खाली गालीच्या वगैरे आथरला, छान असं सुटसुटीत घर दिसत आहे. आणि कसा वाटला माझा व्हिडिओ नक्की सांगा. भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.